नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, ॲडव्हान्स क्लेमपासून ऑनलाईन दाव्यापर्यंत epfo चे नवीन नियम आत्ताच माहीत करून घ्या. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ही भारत सरकारच्या कामगार आणि रोजगार मंत्रालयाअंतर्गत असलेली एक संस्था आहे, जी संघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी भविष्य निर्वाह निधी, पेन्शन योजना आणि विमा योजना व्यवस्थापित करते. दोन हजार पंचवीसमध्ये epfo ने अनेक नवीन बदल आणि सुधारणा लागू केल्या आहेत. ॲडव्हान्स क्लेमपासून ऑनलाईन दाव्यांपर्यंत अनेक गोष्टीत बदल पाहायला मिळतील. बघा तर मंडळी, ऑनलाईन दाव्यासाठी चेक किंवा बँक पासबुकची फोटो प्रत अपलोड करण्याची आवश्यकता रद्द करण्यात आली आहे. epf खाते universal account number U A एनशी link करताना बँक खातेधारकांचे नाव सत्यापित केले जात असल्याने चेक किंवा पासबुकची सत्यापित प्रत आत्ता आवश्यक नाही. बँक खात्याच्या पडताळणीमध्ये नियोक्त्यांची भूमिका आता बँक खाते सीडिंग प्रक्रियेतून काढून टाकण्यात आली आहे. विद्यमान बँक खात्याचे तपशील अपडेट करायचे आहेत त्यांना याचा फायदा होईल. ते ग्राहक आता त्यांचा नवीन बँक खाते क्रमांक आणि I F S C code प्रविष्ट करून असे करू शकतात, ज्यांची पुष्टी आधार ओ टी पीद्वारे केली जाईल. बघा तर मंडळी, ॲडव्हान्स क्लेमसाठी ऑटो सेटलमेंट मर्यादा देखील वाढवण्यात आली आहे. पूर्वी ही सुविधा फक्त एक लाख रुपयांपर्यंतच्या पैसे काढण्यासाठी होती. आता ते वाढून पाच लाख रुपये करण्यात आले आहे. यामुळे लोकांना बहात्तर तासाच्या आत लवकरच पैसे मिळतील. खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पी एफची काळजी घेणे हे epfo चे काम आहे. epf अंतर्गत एक कर्मचारी दरमहा त्यांच्या मूळ पगाराच्या आणि महागाई भत्त्याच्या बारा टक्के रक्कम जमा करतो. कंपनी देखील तीच रक्कम जमा करते. कंपनीने जमा केलेल्या पैशापैकी आठ पॉईंट तेहतीस टक्के कर्मचारी पेन्शन योजनेत जाते आणि उर्वरित तीन पॉईंट सदुसष्ट टक्के epfo मध्ये जाते. सध्या epfo वरील व्याजदर वार्षिक आठ पॉईंट पंचवीस टक्के आहे. बघा तर मंडळी, epfo चा नवा आणखीन एक नवीन नियम स्वतःचे घर खरेदी करण्याचा विचार करणाऱ्यांसाठी हा एक बदल फायदेशीर आहे. नवीन नियमानुसार जे epf सदस्य त्यांचे पहिले घर खरेदी करण्याचा विचार करत आहेत ते त्यांच्या पी एफ खात्यातून पूर्वीपेक्षा जास्त पैसे काढू शकणार आहेत. ई पी एफच्या नवीन नियमानुसार कर्मचारी आता त्यांचे पहिले घर खरेदी करण्यासाठी त्यांच्या पी एफ नव्वद टक्क्यांपर्यंत पैसे काढू शकतील. याच गोष्टीसाठी ई पी एफ ओने मेंबर्सना पूर्वी अनेक अडथळे पार करावे लागत होते. जुन्या नियमानुसार पी एफमधून पैसे काढण्यासाठी काही वर्षे काम करणे गरजेचे होते, परंतु आता यातही बदल करण्यात आलेला आहे. ई पी एफ योजना एकोणीसशे बावन्न परिच्छेद अठ्ठावन्न बी डी अंतर्गत हे बदल करण्यात आले आहेत. नवीन नियमानुसार ई पी एफ सदस्य घराशी संबंधित गरजांसाठी त्यांच्या पी एफच्या नव्वद टक्क्यांपर्यंत पैसे काढू शकतात. यामध्ये डाऊन पेमेंट, नवीन घर बांधणे किंवा गृहकर्ज ई एम आय भरणे समाविष्ट आहे. पूर्वी अशा प्रकारे पैसे काढण्यासाठी सदस्यांना पाच वर्षे सतत काम करावे लागत असे. नवीन नियमानुसार सदस्यांना त्यांचे ई पी एफ खाते उघडल्यानंतर तीन वर्षांनीच पैसे काढता येतात. सदस्यांना त्यांच्या आयुष्यात फक्त एकदाच हा पी एफ आगाऊ पैसे काढण्याचा पर्याय वापरता येतो. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.